प्रसिद्ध उद्योजक आणि प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांचा वाढदिवस आज साजरा झाला. यावेळी उद्योजक सदानंद कदम यांच्या वाढदिवसानिमित्त विविध स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव झालाय. खेडमधील अनिकेत शॉपिंग सेंटर या ठिकाणी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी खेडमधील अनेक प्रतिष्ठित व्यापारी आणि खेड शहरातील प्रतिष्ठित नागरिकांनी आप्पा कदम यांना शुभेच्छा दिल्या. अनिकेत शॉपिंग सेंटर येथील कार्यक्रम आटोपल्यानंतर खेड शहरातील तीनबत्ती नाका या ठिकाणी असणाऱ्या हॅथवे साई स्टार कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेल्या सत्यनारायण महापूजेवेळी त्यांनी सहकुटुंब सहपरिवार दर्शन घेऊन तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. त्यानंतर तेथील कार्यालयामध्ये खेड शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी व प्रतिष्ठित व्यापाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन जन्मदिनाच्या त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. कोकणातील सर्वाधिक लोकप्रिय असलेल्या माझे कोकणच्या सर्व टीमने व हॅथवे परिवाराने देखील आप्पासाहेब कदम यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.